मराठा आरक्षणावर विचार साहेब आपला सकाळी ऑडिओ व्हायरल होते त्याबद्दल काय खुलासा कराल तो संवाद नेमका कधीचा आहे काय नेमकी घटना घडलेली आहे हे बघा मी सकाळीच खुलासा केलेला आहे जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती माझ्या बंगल्यावर सहा तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक आता पंधरा दिवस झालेत ही क्लिप माझी नाही ही क्लिप खोटी आहे शंभर टक्के माझ आणि त्यांचं काहीही बोलणं झालेलं नाही बट टपे साहेबांना याबाबतीत शिव्या दिलेल्या आहेत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत मी तुम्ही शंभर वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली विरोध झाली बैठकीमध्ये काही चर्चा झाली व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाही आहे शंभर टक्के शंभर टक्के ते मी मी आता पाहिलंय कायदेशीर काय सल्ला घेऊन वकील अशी बोलून मी ठरवल काय करायचं चला काय गुन्हा दाखल करणार काही नाही संपलेला विषय आहे पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे टोपे साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत गोव्याची आहे परंपरा परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे आणि दगाफटका केला नाही पाहिजे आणि राजेश शब्द पाहिला नाही त्यांनी जावा ना कोर्टात ऑडिओ क्लिप नाही असेल खरी तर जावा दूध बेटा दूध पाणी का पाणी त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ऑडिओ क्लिप जरी खरी असते खोटी असते चर्चा चालली तसं घडलंय माझी त्यांची चर्चा उमवर झालेली नाही ज्या पद्धतीने टोपे ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलाय तर त्याला त्याकडे आपण कसं विचारा ना तुम्ही माझं पद सांगितलं मी त्याची चौकशी करा